पिंपळनेर बसस्थानकातून चोरीस गेलेले परिवहन महामंडळाचे महिंद्रा वाहन पोलिसांनी आरोपीसह घेतले ताब्यात. पिंपळनेर बसस्थानक आवारात लावलेले राज्य परिवहन महामंडळाचे महिंद्रा सुमो वाहन अज्ञात चोरट्याने लांबवल्याने मोठी खळबळ उडाली होती. दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे पिंपळनेर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत सदर वाहन आमळी परिसरात असल्याची माहिती मिळताच दोन स्वतंत्र पथकामार्फत या वाहनाचा शोध घेतला व या प्रकरणामध्ये किरण जगन गायकवाड, वय 20 वर्षे, यास पिंपळनेर पोलिसांनी ताब्यात घेत कारवाई केली आहे. 9 डिसेंबर रोजी ST महामंडळाचे खाते वाहन महिंद्रा सुमो गोल्ड वाहन क्रमांक MH 06 BM 1325 धुळे येथून मार्ग तपासणी करत दोंडाईचा, साक्री, दहिवेल, सामोडेहून पिंपळनेर येथे रात्री 9:30 वाजेच्या सुमारास पिंपळनेर बस स्थानक येथे मुक्कामी पोहोचले होते. तेव्हा सदर वाहन पूर्णपणे लॉक करून बस स्थानकाच्या विश्रांतीगृहात वाहनातील अधिकारी व कर्मचारी झोपले होते. दरम्यान पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास जगदीश चौधरी हे वाहन बघण्यासाठी गेले असता त्यांना रात्री लावलेल्या जागेवर वाहन दिसून आले नाही. याबाबत त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना वाहनाबाबत विचारपूस केली व त्यांना सांगितले की वाहन रात्री लावलेल्या ठिकाणी दिसत नाही. तेव्हा सर्वांनी सदर वाहनाचा आजूबाजूच्या सर्व परिसरामध्ये शोध घेतला, मात्र ते कुठे आढळून आले नाही. सदर वाहनामध्ये मद्यप्राशन तपासणी यंत्र, खाते वाहन डायरी व खात्याचे पावती पुस्तक अशा वस्तू होत्या. ST महामंडळ मार्ग तपासणी चालक जगदीश दयाराम चौधरी, वय 57 वर्ष, राहणार देवपूर, धुळे यांच्या तक्रारीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पिंपळनेर पोलिसांनी सदर कारवाईमध्ये 10 लाख रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे महिंद्रा सुमो गोल्ड वाहन, 15,000 रुपये किमतीचे मद्यप्राशन तपासणी यंत्र तसेच खाते वाहन डायरी व खात्याची पावती पुस्तक असा एकूण 10,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीसह ताब्यात घेतला आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
नमस्कार, मी किरण बर्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पिंपळनेर पोलीस स्टेशन. काल रात्री दिनांक 9/12/2025 रोजी पिंपळनेर बसस्टँड येथील परिवहन प्रशासन यांचे सुमो गाडी ही कोणतरी अज्ञात चोरट्यांना रात्री 12 वाजता चोरून नेले बाबत आम्हाला 3 वाजता माहिती भेटली. त्यानुसार आम्ही सदर आरोपितांचा शोध घेत होतो. त्या दरम्यान सकाळी उशिराने सदर गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यात तक्रारदार जगदीश दयाराम चौधरी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. त्या गाडीमध्ये मद्य तपासणी यंत्र असे 15,000 रुपये किंमत व गाडीची 10 लाख रुपये किंमत सुमो गाडी असं सर्व आम्ही तक्रारमध्ये घेतलं. ते सगळं चोरीला गेलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही आरोपीचा शोध घेतला. आज सायंकाळी माहिती भेटली की सदर गाडी आरोपीने आमळी येथे लपवून ठेवली होती व तो अंधाराचा फायदा घेऊन निघत आहे. त्या दृष्टीने आम्ही 2 टीमा तयार करून आमळी गावाकडे रवाना केल्या आणि आरोपी किरण जगन गायकवाड, वय वर्ष 20, यास सुमो गाडी किंमत 10 लाख रुपये व मद्यप्राशन तपासणी यंत्र किंमत 15,15,000 रुपये असं एकूण 10,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपिताच्या ताब्यातून जप्त केला आहे व आरोपीस ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्याचा तपास PSI Shirsat करत आहे. धन्यवाद.
Yeah.